मार्ग शुभ नर जन्मी, पुढे मार्ग शुभ नर जन्मी, एका नामासाठी तिन्ही लोकी झेंडा, एका नामासाठी तिन्ही लोकी झेंडा, देव म्हणती गुंडा प्रसाद म्हणे, दत्त दत्त असे लागले ध्यान, हरपले मन झाले मन, मी तुपणाची झाले पवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. या ठिकाणी मेंढका नगरी हे गुरुवर्य रामेश्वर महाराज, गुरुवर्य समर्थ बागीर महाराज, गुरुवर्य प्रसाद बन महाराज, गुरुवर्य गंभीर महाराज आणि जे राष्ट्रसंत गाडगे बाबा यांनी ग्राम स्वच्छता याच्यातून जगाला स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं आणि या नगरीमध्ये पूजनीय वंदनीय गुरुवर्य नारायण महाराज यांचं सुद्धा गाडगे बाबाच्या विचारावर विचारसरणीची होती.
मला जरास उभं राहू दे इथं.
गावामध्ये म्हणजे स्वच्छता अभियान त्यांनी राबवलं, त्यांनी स्वतः नाले काढावं आणि गावात स्वच्छ मोहीम त्यांनी आरंभ केलं. त्यांनी भगवंत चिंतनामध्ये आपले सर्व आयुष्य खर्च केलं. त्यांनी समाजांना सन्मार्गाला लावण्याचं महान कार्य केलं. या गावचं कौतुक करणं तितकं म्हणजे शब्दसुद्धा पुरत नाही, कारण मेंढका नगरीमध्ये पूजनीय वंदनीय नारायणगिरी महाराजांचं या ठिकाणी त्यांनी समाधीस्थळ बांधलं आणि चांगलं मूर्तीसुद्धा स्थापन केली. म्हणजे पिढीने पिढी त्यांची की कीर्ती आजरांबर ही गावाल्यांनी ठेवलं. त्यांच्या शब्दसुद्धा या ठिकाणी करतात आणि अशा या नगरीमध्ये दत्तनामामध्ये एकरूप असणारं हे गाव, या ठिकाणी अनेक सप्ती होतात. विठोबाचा सप्त होता, दत्ताचा सप्त होतो आणि असे कार्यक्रम भरघोस कार्यक्रम या नगरीमध्ये होतात. ही नगरी अनेक नामाने ही ग गजबून गेलेली आहे आणि पुण्य पावन झालेली नगरी आहे. आणि अशा या नगरीमध्ये मातोश्री काय नाव आहे, पार्वतीबाई
पार्वतीबाई.
माणिकराव बोदमवाड.
मारुतराव माणिकराव
माणिकराव.
बोदमवाड.
बोदमवाड.
बोदमवाड हे माता माता पिता जर सात्विक असेल तर मुलगा सुद्धा सात्विक बनतो. त्या पार्वती माता आणि तिच्या पतीनी दोघेही धार्मिक होते आणि आपल्या लहान बालकावर त्यांनी लहानपणापासून चांगला संस्कार दिला. संस्कार दिल्यामुळं आणि दोघेही धार्मिक होते. मुलाला त्यांनी शिकवलं, शिकवल्यामुळं मुलं आज मोठमोठ्या पदावर आहेत आणि घरचं वातावरण धार्मिक झालं तर कुटुंबसुद्धा धार्मिक होतं. हे म्हणजे आदर्श त्या मातोश्रीचा घेण्याजोगा आहे. आणि अशी मातोश्री जन्मभर तिने भगवंताचं चिंतन करावं, भगवंताचं नाम घ्यावं आणि प्रेमळ आणि स्वभावाची होती. आणि अशा मातोश्रींचं म्हणजे जो जन्माला आला तो एक दिवशी जाणार आहे, मरण हे कोणालाही चुकवता येत नाही. मग जन्माला आल्यानंतर म्हणजे तुम्ही आम्ही या ठिकाणी जन्माला आलो, पण आपण आपण आनंद सद्गुरूंच्या मांडीवर होतो. त्या ठिकाणी माया आली, मायेने कटाक्षपणा दाखवलं आणि मायेने या जीवाला बोलवलं. तो आनंद सद्गुरूंच्या मांडीवरून खाली उतरला. आनंद सद्गुरूंनी सांगितलं, ही नाशवंत माया, या नाशवंत मायाकडे तू काय बोलू लागलेले, कारण ती या ठिकाणी तुला सर्व सुख आहे. ते जीव मायेला विसरला आणि जीव आनंदाला विसरला, मायेने जीवाला जन्म तिथून या ठिकाणी प्रवास झाला. नऊ महिने नऊ दिवस या गर्भामध्ये जीवेश्वर राहतो. गर्भांची यातना कठीण आहे. एक इंचू चालल्यानंतर किती यातना होती, हजारो इंचची यातना जीवेश्वरांना होती. त्यावेळी तो हात जोडतो आणि प्रार्थना करतो, दुर्गंधीतून कटाळा जनांनी पळालो, शिल्ल शिल्ल दातार येतो देवा तुम्हाला सोडू, मी तुला सात जन्म इसर नाही करार केला. सोम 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 म्हणला. भगवंत कसा आहे, दयाळू आहे, करुणा आहे, कृपाळ आहे. भगवंताने लगेच ढकलून दिलं. क्षणात मायेचं वारा लागला आणि केव्हा केव्हा म्हणू लागला.
पण माता पिता जर सात्विक असेल, भक्तिमय जर वातावरण असेल तरच मुलगा धार्मिक बनू शकतो. नाहीतर मागील जन्माचं जर त्यांनी त्याचं जर पुण्याचं जर संचित असेल तर तो आध्यात्मिककडे झुकू शकतो. म्हणून या ठिकाणी या मानवी नरदेह आल्यानंतर हा नरदेह सर्व योनीचा सार आहे. शेवटची पायरी तुम्हा आम्हाला भगवंतानी या ठिकाणी साध्य करून दिलेली आहे. म्हणून संत महात्मे सांगतात, याच देही याच डोई पायी आत्मसुखांचा सोहळा जर पाहायचा असेल तर याच जन्मामध्ये पाहता येतो. ज्याच्या जीवनाचा शिल्पकार त्याचा तोच आहे असं वामन पै सांगतात. आणि मग या नरदेहांना गुरु करावंच लागते. रामप्रभूंनी सुद्धा वशिष्ठ मुनींच्या चरणाला गेले, वशिष्ठ मुनीकडून अनुग्रह घेतलं, कृष्ण भगवंतांनी संदीपान गुरु केले, मच्छिंद्रनाथ सुद्धा दत्त गुरूंना शरण गेले, मच्छिंद्रनाथांना सुद्धा गोरक्षनाथ शरण गेले, गोरक्षनाथांना गैनाथ शरण गेले, गैनाथांना निवृत्तीनाथ शरण गेले, निवृत्तीनाथांना ज्ञानेश्वर माऊली शरण गेले. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरल तरवलो आता उतरवलो गुरुकृपे, चौदाशे वर्षे चांगदेव असणारा मरण येणार असं त्यांनी ओळखले की त्यांनी समाधी अवस्थेमध्ये बसावं, येम त्या ठिकाणी यावं आणि त्याला जीवाला घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करावा, पण समाधी अवस्थेमध्ये त्यांना काही करता आलं नाही. असं चौदाशे वर्षे चांगदेव राहिला. पण छोट्याशा मुक्ताबाईला त्यांना गुरु करावं लागलं, तेव्हा त्यांचा उद्धार झालं. म्हणजे या नरदेहांना म्हणजे गुरु करावंच लागते. गुरुशिवाय गती नाही, गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय मोक्ष नाही. मग या मातोश्रीने आयुष्यभर भगवंताचं चिंतन केलं. चिंतन केल्यानंतर मातोश्रींना म्हणजे तिने म्हणजे भगवंत धामाकडे गेली आणि तिने आयुष्यभर दान धर्म केलं, अन्नदान केलं आणि मग तिच्या समरार्थ या ठिकाणी तिला मोक्षाची प्राप्ती हो आणि ती सद्गतींना प्राप्त हो म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे, म्हणजे सात आठ दिवसापासून या ठिकाणी काय आहे म्हणजे अनंत संप्रदायामध्ये ज्या ठिकाणी बसवले त्या ठिकाणी दत्तांचे फोटो लावतात, बाजूला त्या जीवात्म्याचे फोटो लावतात. मग सात दिवस सप्तकरण किंवा पंचकरण लावतात, सप्तकरण लावतात, सात दिवस सप्तकरण लावतात आणि त्या ठिकाणी महापूजा नाम अन्नदान आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम चालतो. म्हणजे जेणेकरून त्या जीवात्म्यांना भगवंताची प्राप्ती होते. त्यांनी घेतलेलं आयुष्यभर नाम आणि जर जीवात्मा तिथपर्यंत जर पोहोचत जर नसेल, मग हे जर कार्यक्रम केलं तर तो जीवात्मा त्या मोक्षधामाकडे पोहोचतो. म्हणजे हे दहा दिवस केलेलं जे काही नाम नाम अन्नदान वस्त्रदान आहे ते म्हणजे त्या जीवांना त्या सतगती गती पर्यंत पोहोचतो. म्हणजे जी सबसिडी त्या जीवात्म्यांना प्राप्त होती, म्हणजे तो गतीना तो प्राप्त होतो. म्हणून हे अनंत संप्रदायामध्ये करतात. कुणी दहा दिवस सात दिवस करतात, कुणी मग काय करतात दहाव्या दिवशी गुरुला आणून या असा महापूजा आयोजित करतात. म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी तिच्या मुलाने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं. मला बोलवल्यामुळं आज मेंढक्याच्या सर्वांचं या ठिकाणी काय केलं, भेटण्याचा हा योग मला या ठिकाणी घडून आलं. आता महापूजा लवकर संपणार आहे म्हणून आती बोलणं उचित ठरत नाही. म्हणून या ठिकाणी जीवतारक मोक्षदाता सह्याद्रीचा राजा आतरुषी अनुसया मातेचा नंदन असणारा गुरु दत्तात्रय चरणी कोटी कोटी प्रणाम. गुरुवर्य रामेश्वर महाराज, गुरुवर्य समर्थ बाळगीर महाराज, गुरुवर्य प्रसाद बन महाराज, गुरुवर्य गंभीरन महाराज, गुरुवर्य बालब्रह्मचारी वैरागी महाराज, सर्व संतांच्या सर्व गुरुवर्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. या पार्वती बाई माणिकराव गोदमवाड या मातोश्रींना मोक्षाची प्राप्ती हो.
वर पाहिजे नका.
सर्व संतांच्या आणि सर्व जीवतारक मोक्षदाता भगवंताच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
बस झाला, आता बंद करून टाका.
त्यांचं सहकुटुंब सहपरिवार यांना भगवंताचं चिंतन सदैव घडत राहो. या ठिकाणी मेंढका नगरीमधले सर्व गुरुभक्त, माता माऊल्या, पंचक्रोशीतून आलेले भाविक भक्त, सद्भक्त सर्वांचं ज्या ज्या ज्यांच्या ज्यांचं या महापूजेचं सानिध्य तुम्हाला सात दिवसापासून लाभलं आणि तुम्हाला आजही महापूजेचं हे सानिध्य लाभलं, म्हणून ज्याच्या ज्यांचं या ठिकाणी हे सानिध्य मिळालं त्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, सर्वांना संतांची संगत घडो, गुरुचं सानिध्य घडो. माझ्यासह तुमच्या सर्वांच्या मुखामध्ये गुरुने दिलेले नाम अखंड वाचेमध्ये दळत राहो आणि सर्वांचं हे जीवन आनंदमय हो, एवढं भगवंताच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. जय आनंद, आनंद युद्ध.
संसार सागर दुस्तर भ्रांती माया पुढ कैसा उतरू मी.